जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण बघणार आहोत PDF फाईलची साईज कमी कशी करायची. त्यासाठी आपल्याला गुगलवरती सर्च करायचं आहे कॉम्प्रेस PDF आणि पहिलीच वेबसाईट येईल बघा, ती ओपन करायची आहे. आणि सिलेक्टवरती क्लिक करायचं आहे आणि ज्या पण PDFची आपल्याला साईज कमी करायची आहे ती सिलेक्ट करायची आहे आणि कन्वर्टवरती क्लिक करायचं आहे. लगेच आपोआप PDF file convert होऊन डाउनलोड होऊन जाते.